पंचगंगा घाटावर एनडीआरएफ कडून पूर परिस्थिती दरम्यानच्या बचाव मोहिमेचे प्रात्यक्षिक. जिल्ह्यात अनेक ठिकाणी पावसाळ्यात पूर परिस्थिती निर्माण झाल्याने आपत्तीजन्य स्थिती निर्माण होत असते. गावात, शेतात तसेच रस्त्यांच्या बाजूला पाण्यात अडकलेल्या नागरिकांना आपत्ती पथकाकडून वाचविण्यासाठी उपाययोजना राबविल्या जातात. याच अनुषंगाने नागरिकांसह आपत्ती व्यवस्थापन प्रक्रियेत कार्य करणारे अधिकारी व कर्मचारी यांच्यासाठी कोल्हापूर शहरातील पंचगंगा घाटावर जिल्हा आपत्ती व्यवस्थापनकडून राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दल एनडीआरएफ द्वारे पूर परिस्थिती दरम्यानच्या बचाव मोहिमेचे प्रात्यक्षिक करण्यात आले. यावेळी उपविभागीय अधिकारी करवीर हरीश धार्मिक, अपर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई, assistant commandant Nikhil Mudholkar, team commander Dharmendra Sevda, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांचेसह आपदा मित्र, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नदीपात्रामध्ये आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या बोटींच्या माध्यमातून संभाव्य महापुराच्या पार्श्वभूमीवर आपत्ती व्यवस्थापन प्रात्यक्षिक घेतले. महापुरावेळी बोटीच्या माध्यमातून पूरग्रस्तांना कसे वाचवावे, आपत्ती व्यवस्थापन कसे करावे याविषयी प्रात्यक्षिक घेण्यात आली. पुरात बुडणाऱ्या व्यक्तीला बाहेर कसे काढावे, बुडणाऱ्यांना लाईफसेवर कसे पोचवावे किंवा आपदा मित्राने त्याचा कसा बचाव करावा याची प्रात्यक्षिके दाखविण्यात आली. पुराच्या पाण्यात अडकलेल्या व पाण्यात बुडणाऱ्या व्यक्तीला बाहेर कसे काढावे आणि त्याला प्रथमोपचार कसे करावेत याची सर्व माहिती व प्रशिक्षण देण्यात आले. त्यानंतर पंचगंगा नदीमध्ये रबरी बोटींचे प्रात्यक्षिक घेण्यात आले.